एक्सक्यूज मी, रडतोय ताई, तू इकडे ये. मी कसं त्यासाठी थांबू शकतो? तू थांब, इथे थांब, एन्जॉय कर, बाकी लोक आहेत. Okay, when I say 3, 2, 1, go, तुम्हाला म्हणायचं हॅपी बर्थडे श्री. ज्याचा आवाज मोठा असेल त्याला भेटणार माझ्यातर्फे आणि श्रीतर्फे gift. So all the best. एकदा हे जेवढे लोक उभे आहेत त्यांच्यासाठी जोरात टाळ्या please. Okay, good one. So everyone be ready. When I say 3, 2, 1, go, तुम्हाला म्हणायचं happy birthday Shri. On the count of 3, 2, 1. तुम्ही शाळेत जाता कशाला? अभ्यास करायला. मी काय बोललेलो तुला, जेव्हा 3, 2, 1 गो बोलेल, गो बोललो होतो. एवढा अभ्यास कच्चा कच्चा, आरामशीर सांगशील नीट. Good one. Ready? Be careful, listen carefully if you want win the game.
Gone so serious.
3, 2, 1, go. आई, आवाज आला?
नाही आला.
थोडा थोडा. एक तुम्ही शांत रे. आई थोडा. बाबा ओके ओके. ते तुमचे, हा बाकीच्यांना माहिती, त्यांनाच ना माहिती. Okay, so let's start. Be louder, be loud. थोडस अजून अर्धा litre. Okay, so on the count of 3, 2, 1, go. Okay, can we have a Nobita come here? What's your name? हा, आलास आलास, आलो आलो नाही.
आरव.
आवाज येतोय जोरात.
आरव.
Okay, that's good. First वाला गिफ्ट जाते आमच्या आरवला. आरवसाठी जोरात टाळ्या. आरव, मम्मी आली? दुसरी वाली, दुसरी मम्मी. ताई म्हणते हो हो, आले आले. अरे मी विचारलं दुसरी मम्मी, ताई म्हणते, ही काय? Okay Aarav, congratulation, you got the first prize. Okay, now let's stand there. Okay, आता now we have a two question for everyone. Okay, small छोट्या मुलांसाठी एक क्वेश्चन आहे, मोठ्यांसाठी एक क्वेश्चन आहे, थर्ड क्वेश्चन आहे सगळ्यांसाठी ज्यांना उत्तर येत असेल. फर्स्ट क्वेश्चन असा आहे, लहान मुलांपासून. लहान लहान मुले देवाघरची कोळशे काय फुले. ओके, समजलं? जसं एक्झाम्पल घेतो, जसं मला अशा दोन प्राण्यांची नावं सांगायची, दोन प्राण्या. Tell me the name of two animal whose color is white and black. But if you know the answer, you have to raise your hand. And अ आ इ उ ने दोन आन्सर. Panda and Panther, white and black panther कोणी बघितलाय? पॅन्थर? हा सर, बोला. Zebra and panda, understand? समजलं? झेब्रा अँड पॅन्डा अशी उत्तर द्यायचे दोन प्राण्यांचं. हे दोन पक्षी असू शकतात, बट हात वर करायचा आहे. आता रिअल राऊंड स्टार्ट होत आहे. बॅटरी चार्ज करायला चालला बाळा. ओके, येतो येतो, काहीतरी करून येतोय. आरव, आरव नाव आहे ना? Sorry, part 2. Okay, so second वाला असा आहे. काय चालेल, पप्पावर गेलाय तो.
पप्पावर गेला.
तर सेकंड वाला आता रिअल वाला क्वेश्चन हा. अशा कोणत्याही दोन पक्ष्याची नावं सांगायची ज्याचा कलर मल्टी कलर आहे. And
more, more.
And peacock and parrot. Parrot is not. Yes, but you have one more chance. You can tell me another option also. One is peacock is correct.
Peacock.
नाही. हा? सांड नाही.
शहामृग.
बिलकुल नाही. माणसाचा फेवरेट ब्रँड आहे तो.
माणसाचा.
That's right. पप्पावर लक्षात ठेवतो, बोलतो किंगफिशर. कमी what's name? मैत्री आहे. ओके, दोन प्रश्न, पक्ष्यांची नाव सांग.
काय? आता जे बोलत ते किंगफिशर आणि पिकॉक.
ओके, मैत्रीसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या. Okay, you are the second winner. Now the next one and final one. Shahrukh खानला कोण कोण ओळखतं इथे? सर्व? बाळा? Done. Shahrukh खानच्या फर्स्ट मूवीचं नाव काय? इथे सर्वांसाठी प्रश्न आहे. शाहरुख खानच्या पहिल्या पिक्चरचं नाव काय? हात वर करायचं, डायरेक्ट सांगायचं नाही. हा दादा, दादा तुम्हीच. हा, दिवाना. दादासाठी जोरात टाळ्या. दादा शाळेत नव्हते गेले त्या दिवशी, पिक्चर बघायला गेले. सो दादा, दादा तुम्ही आला तुमच्या स्वतःच्या वाईफ बरोबर? कुठे? काय हसला का? दादा, तुमच्या हाताने वहिनीला द्या. हे दोन द्या वहिनींना.